होईल, काकीच होईल आणि कोण होणार?
हा?
काकीच होईल.
काकीच होती का बरं काकी?
त्यांची प्रगती चांगली आहे पहिल्यापासनं. हे आत्ता झालंय ही सगळं. काकीशिवाय कोण आहे? काकांनी पहिल्यापासनं केलेलं आहे.
होय, काकांनी कामं केली तोय?
भरपूर छान कामं केली. सासवड मग सासवड त्यांनीच बसवलंय काकांनी.
काकांशी बोलणं व्हायचं का पहिलं कधी? हा, होय.
मग पाणी नव्हतं तर कुणी आणलं? काकांनीच आणलं की पाणी. ते 8 दिवसांनी पाणी यायचं.
नंतर मग
काकांनीच आणले, आकितीला आणले पाणी इरच.
होय, हा कितीला तुम्ही होता का त्यावेळी पाणी आलं तेव्हा? काय बघितलं, काय वाटलं बरं?
मग तेव्हा त्याच्या आधी परिस्थिती होती, 8 दिवसांनी पाणी यायचं.
त्याच्या आधी काय परिस्थिती होती? होय,
नाही, बरं आहे, चांगलं आहे.
पाणी आलं, भारी काम झालं ना.
हा, मग सासवड बसला की.
हा ना, वाढलं सासवड पाणी आलं.
हा,
मग आता यावेळेला नगराध्यक्ष होतील का काकी?
मग होणार होणार होतील.
हा?